बग्गीतून नवीन प्रवेश घेतलेल्या चिमुकल्या मुलाची वाजत गाजत ढोल ताशांच्या भव्य गजरात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत जळगाव जिल्ह्यातील पाचोरा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी मंगेश देवरे व दुर्गेश सोनवणे यांच्या उपस्थितीत झालेल्या नवीन विद्यार्थ्यांचे खडकदेवळा खुर्द जिल्हा परिषद शाळेत प्रवेशचे पहिले पाऊल उत्साहात साजरे करण्यात आले. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा खुर्द येथे इयत्ता पहिली नवीन प्रवेश घेतलेल्या चिमुकल्यांचे पाचोरा मुख्य अधिकारी मंगेश देवरे, नगरपालिकेचे दुर्गेश सोनवणे, सरपंचपती सुदाम वाघ, उपसरपंच नामदेव दाभाडे, पोलीस पाटील तुकाराम तेली, मुख्याध्यापक रवींद्र शिंदे, शिक्षिका संध्या पाटील, भारती खैरनार, खडकदेवळा खुर्द जिल्हा परिषद शाळे शिक्षण समितीचे अध्यक्ष हनीफ शेख, उपाध्यक्ष वाल्मिक दाभाडे, सदस्य बाप्पू पाटील, गणेश तेली, गजानन मंगरुडे, ज्ञानेश्वर बनसोडे, वाल्मिक तेली, सोपान तेली, गोपाल सूर्यवंशी यांच्या वतीने अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. सजवलेल्या बग्गीतून गावात ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी इयत्ता पहिलीत दाखल पात्र विद्यार्थ्यांचे बग्गीतून बसून इयत्ता पहिलीत प्रवेश घेतलेल्या नवीन मुलांची ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक गावामधून काढण्यात आली. यामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक व पालक सहभागी झाले होते. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प, गणवेश व पाठ्यपुस्तक देऊन स्वागत करण्यात आले.
ये उपक्रम माननीय जिलाधिकारी साहब की ओर से पूरे ज़िले में इसका इम्प्लीमेंटेशन हो रहा है. उसमें हर एक अधिकारी जो 100 स्कूल को भेंट दे के उसको वहाँ पे सोई सुविधा है कि नहीं, वहाँ उसको देख के रिपोर्ट करना है. तो मैं आज यहाँ पे खड़क देवला की स्कूल में आया हूँ और मुझे आके यहाँ पे बहुत खुशी हुई कि स्कूल और यहाँ का प्रशासन, ये दोनों मिलके ये स्कूल को बहुत अच्छी तरह से चला रहे हैं. यहाँ के सब जो फैसिलिटीज़ है वो अच्छी तरह से दी गई है. यहाँ के बच्चे भी बहुत खुश है और आज पहले दिन उनको स्कूल यूनिफॉर्म और जो किताबें हैं उनका डिस्ट्रीब्यूशन यहाँ पे किया गया. यहाँ पे टॉयलेट, यहाँ पे ड्रिंकिंग वाटर, यहाँ पे स्वच्छता सब अच्छी तरह से बच्चों को दिए गए हैं. और ये आने वाले साल में सीबीएसई का सिलेबस बच्चों को पढ़ाया जाएगा, तो बच्चों में काफ़ी उत्साह है और सब पदाधिकारी और यहाँ के टीचर्स ने मिलके आज गांव में सब स्टूडेंट्स की रैली की, तो गांव में से भी बहुत अच्छा उनको रिस्पांस मिला. तो आने वाले साल में सब स्टूडेंट्स अच्छा उन एकेडमिक ईयर में परफॉर्म करेंगे, ये हमको आत्मविश्वास है। इसलिए आज मुझे आके यहाँ पे बहुत खुशी हुई और मैं ये स्कूल को बहुत बहुत बधाई देता हूँ। धन्यवाद।
मुख्याध्यापक, जीप शाळा खडकदेवळा खुर्द, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव, रवींद्र मोतीलाल शिंदे याचकडून विनंती की आज आपला शाळेचा पहिला दिवस आणि ह्या पहिल्या दिवशी शासनाने ठरवल्याप्रमाणे 100 शाळा निवडलेल्या होत्या आणि 100 शाळा निवडलेल्यापैकी आमच्या शाळेमध्ये पाचोरा नगरपालिकेचे CO Mangeshji Deore आणि दुर्गेश सोनवणे यांची नेमणूक केलेली होती आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आमच्या शाळेमध्ये शासनाने पुरवलेली पहिली सर्व सर्व लाभार्थ्यांना पुस्तकं वाटप करण्यात आली. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना, पात्र सर्व विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, बूट, सॉक्स सर्व त्यांच्या अध्यक्षतेखाली देण्यात आले. आणि सर्वात आगळावेगळा कार्यक्रम म्हणजे आमच्या शालेय व्यवस्थापन समिती यांनी आपल्या पहिलीच्या वर्गात दाखल होणारे सर्व विद्यार्थी यांनी त्यांच्या स्वखर्चाने बग्गी ठरवली आणि त्या बग्गीतून पूर्ण गावामध्ये या पहिलीच्या विद्यार्थ्यांना त्या बग्गीतून पूर्णपणे मिरवणूक काढली आणि मिरवणूक काढल्यानंतर इथे शाळेत दाखल झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन आणि त्यांना प्रत्येकाला गुलाब पुष्प आणि त्याचप्रमाणे पुस्तकं आणि गणवेश, बूट, सॉक्स सर्व त्यांच्या हस्ते देण्यात आले. आणि हे सर्व वातावरण पाहून आलेल्या मान्यवर म्हणजे माननीय नगरपालिकेचे CO Mangeshji Deore आणि दुर्गेश नंदा सोनवणे यांनी गावातील आणि शिक्षकवृंद यांचे सर्वांचं अभिनंदन केलं. आपल्या गावामध्ये किंवा शासनाच्या ह्याच्यामध्ये गावाचं जे सर्वात मोठं प्रोत्साहन आहे ते जर असेल तर सर्वांना कुठलाही कार्यक्रम यशस्वीपणे होतो. त्यांनी चांगल्या प्रकारे आमच्या शाळेविषयी, गावाविषयी समाधान व्यक्त केले आणि कार्यक्रम संपवला.
पाटील, खडकदेवळा खुर्द. माझ्या मुलीला पहिलीमध्ये मी ते टाकत आहे. माझी इच्छा अशी झाली होती की मी बुराणीमध्ये टाकायचे, पण बुराणीचे 20,000, 40,000, 50,000 फी आहे. इथून भाड्याची रिक्षा पाहायची, भाड्याच्या रिक्षाला 600 रुपये, 1000 रुपये भाडे द्यायचे. व खडकदेवळा शाळेचे शिक्षण एवढे भारी आहे की आमच्या शाळेचे शिक्षण मला असं खूप आवडलं आणि माझ्या मुलीला पण खूप आवडले. त्याच्यामुळे माझी इच्छा अशी आहे की गावाचं टाकायचे. आणि पाचोराचे मागच्या वर्षी पाचोराचे मुलं टाकले गावातल्या लोकांना, परत ते लोक मुलं त्यांना काहीच येत नाही, ते मुलं परत या शाळेत आले. आणि या शाळेमध्ये आपल्या मुलीची आपल्याकडे पुरा परिवाराचे लक्ष राहतं. इथले सर असे आहे की मयाडू सर आहे आणि संपूर्ण वातावरण चांगलं आहे आणि पाणी पण स्वच्छ आहे आमच्या गावातले. त्याच्यामुळे माझी इच्छा खडकदेवळा येथे प्राथमिक शाळेत टाकायची इच्छा आहे.
काय फरक वाटतो तुम्हाला शाळेत?
शाळेत अशी शाळा म्हणजे या शाळा कुठेच नाही. सर पण चांगले आहे आणि मुलांना विद्यार्थी पण वळण पण लावतात, शिक्षण पण चांगलं आहे. आणि सर असे आहे की लहान मुलं ते त्यांच्या मुलासारखेच वागतात, हे मी खूप वेळा बघितलं आहे.
ओके.
मी हनीफ शेख, शालेय समिती अध्यक्ष, खडकदेवळा खुर्द, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आज आमच्या शाळेमध्ये जे आज पहिलीचा पहिला दिवस होता, या निमित्ताने आमच्या गावामध्ये पहिलीच्या जे विद्यार्थ्यांना बग्गी लावून वाजत गाजत संपूर्ण गावामध्ये एक मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस आमच्या गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष हे देखील सहभागी झाले व आमची स्कूल कमिटी देखील सहभागी झाली. यावेळेस मुलांना समजा गाव मिरवणूक झाल्यानंतर आमच्या तालुक्यातील, पाचोरा तालुक्यातील CO, नगरपालिकेचे CO Mangesh Deore व त्यांचे सहकारी योगेंद्र सोनूने हे देखील उपस्थित होते व त्यांनी आमच्या या शाळेत येऊन आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, बूट वाटप, पुस्तक वाटप केली व आमच्या गावातील सरपंच, पोलीस पाटील हे देखील यांच्या सहकार्याने, संपूर्ण शिक्षक व शिक्षिका हे देखील यांच्या सहकार्यानं आमच्या या पहिलीचा जो दिवस होता मुलांचा, त्यांना त्यांचं स्वागत करण्यात आले पुष्पहार देऊन व वाजत गाजत संपूर्ण गावात हे पाहून आमच्या गावातील समजे जे नागरिक आहे ते आनंद झाले व असा उपक्रम हा जिल्ह्यात नव्हे, तालुक्यात नव्हे, पहिला आहे, असा आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम राबवला. याकरता समजा परिसरातून आमची शाळेला एक चांगला रिस्पॉन्स भेटत आहे.